पितांबरी गोमय देशी गाईचे सेंद्रिय खत आता आपल्या पंढरपुरात. होय, पितांबरी गोमय देशी गाईच्या शेणापासून बनवलेलं कंपोस्ट खत आता आपल्या पंढरपूर येथील ईशान नर्सरीमध्ये उपलब्ध आहे. गोमय शेण खताचे फायदे. गोमय हे देशी गाईच्या शेणखत व गोमूत्रापासून बनवलेल्या परिपूर्ण खत आहे. यामुळे जमिनीतील सेंद्रिय खत कर्ब वाढतो, माती सुपीक होते, उत्पन्न वाढतं, पाण्याची पातळी वाढते, जमिनीत नैसर्गिकरित्या गांडूळ तयार होतात व आपल्या उत्पन्नात 30% वाढ होते. आणि हो, सर्व प्रकारच्या फळझाडे व फुलझाडे यासाठी उपयुक्त, तसेच द्राक्षे, डाळिंब व ऊस या पिकांसाठी तर वरदानच. ही बॅग शेती वापराकरता, परसबागेकरिता व घरगुती वापरासाठी अशा वेगवेगळ्या साईजमध्ये उपलब्ध आहेत. अधिक माहितीसाठी 9860406607 या नंबरवरती संपर्क करा.